नमस्कार, आज आपण नेहमीचीच भाजी परंतु थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथं आता खडे मसाले हे थोडे भाजून घेणार आहोत. त्यामध्ये आपण तेजपान घेतलेलं आहे, त्यानंतर मोठी विलायची, मिरे, हिरवी विलायची आणि दालचिनी आणि थोडंसं आपण यामध्ये एक चमचा जिरं घालणार आहोत आणि त्याचसोबत आपल्याला कसुरी मेथीसुद्धा त्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हे कोरडे जे मसाले आहेत तर हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे ओलं वाटण करायचं आहे तर त्याचं सगळं साहित्य आपण घालून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्याचसोबत एक कांदा कापून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला थोडा आता भाजून घ्यायचा आहे. किंचित तो भाजला गेल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लसूण, अद्रक, त्यासोबत बीटरूटचा एक छोटासा तुकडा आणि 2 टमाटे, तर हे छान आपल्याला भाजून घ्यायचे, छान त्याला मऊ असे आपल्याला करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि ते छान शिजवून घेणार आहोत. आपला मसाला या ठिकाणी भाजून झालेला आहे. तर आपण त्याच गॅसवर आता कढई ठेवलेली आहे आणि त्यात तेल घेतलेलं आहे आणि तेल छान आपलं गरम झालं की आपल्याला सुरुवातीला आपण जे मिठाच्या पाण्यामध्ये कोबीचे तुकडे घालून ठेवलेले होते तर ते थोडे कोरडे करून आपल्याला यामध्ये त्या तेलामध्ये घालून छान तळून घ्यायचे आहे. ते थोडे मऊ होईपर्यंत आपल्याला हे तळायचे आहे. त्यामुळे भाजीमध्ये आपल्याला ते जास्त शिजवण्याची आवश्यकता वाटणार नाही.
आणि हिवाळा आहे आणि कोबी, वाटाणे असं भरपूर प्रमाणात ह्या ताजी ताजी कोबी ह्या सीझनमध्ये आपल्याला मिळते. एकाच प्रकारची कोबी खाऊन आपल्याला कंटाळा येतो, त्यामुळे थोडंसं वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी कोबीची भाजी करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तरी जर आपल्याला ही रेसिपी आवडली तर नक्कीच रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. तर या ठिकाणी थोडं कोबी नरमही झाली आहे आणि तिचा थोडा रंगही पालटला आहे, म्हणून आपण ती आता काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण 2 बटाट्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, तर ते सुद्धा आपण पाण्यामध्ये घालून ठेवलेले होते आणि आता आपण ते थोडेसे कोरडे करून या तेलामध्ये घातलेले आहे. कोरडे यासाठी केले आहे की नाहीतर मग पाणी हे खूप उडालं असतं. हे बटाटेसुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. आता एका बाजूला आपण जो कोरडा मसाला होता तर तो वाटून घेतलेला आहे आणि त्यातले जे सालं राहिले होते म्हणजे मोठ्या विलायचीचे आणि लहान विलायचीचे, तर ते मी काढून घेतलेले आहे. आणि त्याच पॉटमध्ये आपल्याला जो ओल्या वाटणासाठी आपण मसाला भाजून घेतलेला होता तो सबंध त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छानपैकी आपल्याला त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये थोडं 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि थोडा गरम मसाला मी घातलेला आहे. आणि या ठिकाणी आपले बटाटेसुद्धा छान तळून झालेले आहे, थोडे ते क्रिस्पीवरून झालेले आहेत, तर आपल्याला ते आता काढून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, तर त्यासाठी आपण कढई घेतलेली आहे आणि हे जे तळणामधलं आपलं तेल राहिलं होतं त्यातलेच आपण 2 मोठे चमचे तेल यामध्ये घेणार आहोत. तर त्यामध्ये सुरुवातीला आपण एक तेजपान घालून घेतलेलं आहे. हे तेजपान मी त्या कोरड्या मसाल्यांमध्ये बारीक केलेलं नाही आहे, तर सुरुवातीला आपण जे भाजून घेतलं होतं तर तेच हे तेजपान आहे. तर हे यामध्ये आपल्याला मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि नंतर आपण ते काढून घेऊ शकतो. त्यानंतर आपण जे ओलं वाटण तयार केलेलं होतं किंवा कोरडं आणि ओलं एकत्रच आहे संपूर्ण हे वाटण, तर हे वाटण घालून आपल्याला छानपैकी त्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की छान त्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे.
तर या ठिकाणी एक नवीन साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि ते म्हणजे दही. तर या ठिकाणी मी अर्धा वाटी दही हे त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि दही घातल्यानंतर आपल्याला सतत हलवायचं आहे, नाहीतर दही या ठिकाणी फुटू शकते. तर त्यामुळे सतत हलवत आपल्याला पुन्हा हा जो मसाला आहे तर तो अगदी तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की छान असा ड्राय असा आपला हा मसाला झालेला आहे आणि यामध्ये आपल्याला आता गरम पाणी हे घालायचं आहे. तर आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे, म्हणजे थोडी घट्ट किंवा थोडी पातळ, तर त्यानुसार आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. तर ही जी मी या ठिकाणी करणार आहे तर अगदी थोडीशी लटपटीत अशी ग्रेव्ही यामध्ये करणार आहे. खूप पातळ नाही किंवा अगदी सुकीसुद्धा नाही, अशी ही ग्रेव्ही आपण ठेवणार आहोत. आता हिला थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडं मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून घेतल्यानंतर या ग्रेव्हीला थोडीशी उकळी आल्यानंतर आपल्याला आपण सुरुवातीला जे थोडेसे वाटाणे आहेत तर हे फ्रेश वाटाणे आहेत तरी त्याला मी थोडे उकळून घेतलेले आहे. तर ते फ्रेश वाटाणे आणि कोबी आणि बटाटे जे फ्राय करून घेतलेले आहेत तर ते यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि अगदी छानपैकी त्याला कोबीला आणि बटाट्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण वरून झाकण ठेवणार आहोत. आणि आपण ग्रेव्हीमध्ये 2 टमाटे आणि त्यासोबत अर्धा वाटी दही घातलेलं आहे, त्यामुळे थोडं आंबटसरपणा या ग्रेव्हीला येतो. तर तो बॅलन्स करण्यासाठी आपल्याला थोडीशी साखर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि 1 ते 2 वेळा आपण ही भाजी शिजली की नाही हे पाहणार आहोत. तर आपल्याला जरी आपण ही तळून घेतलेली असली तरी अगदी खूप नरम अशी आपण ती केलेली नव्हती. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की भाजी ही थोडीफार शिजायची बाकी आहे, त्यामुळे पुन्हा झाकण ठेवून आपण ही भाजी छान शिजवून घेणार आहोत. आणि ही भाजी शिजल्यानंतर आपल्याला त्यावर कोथिंबीर ही टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला ती सर्व करण्यासाठी काढून घ्यायची आहे. आणि ही भाजी आपण भातासोबत किंवा पुरी, चपाती, पराठा यासोबत खाऊ शकतो. खूप मसालेदार नाही किंवा खूप स्पायसी नाही अशी ही सुंदर आणि अनोख्या चवीची आलू गोबीची भाजी आपली तयार आहे. धन्यवाद.